आज भाजपचे नेते आशिषजी शेलार यांनी एक वक्तव्य केलं की हिंदू समाजांच्या मोर्चाबद्दल पोटदुखी असणाऱ्यांच्या पाठी सोलून काढू. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या वक्तव्याशी सहमत नाही, कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा सर्वधर्म समभाव जोपासणारा पक्ष आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा सेक्युलर विचारावरती चालणारा पक्ष आहे. पुरोगामी विचारांची कास धरून चालणारा पक्ष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे. आणि आमच्या पक्षाचे नेते राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवारसाहेब या सर्व गोष्टींसाठी अत्यंत दक्ष असतात. सर्व जाती धर्मातील लोकांना सोबत घेऊन विकासाभिमुख राजकारण करण्यावरती आदरणीय अजितदादा पवारसाहेब यांचा नेहमीच भर राहिलेला असतो. त्यामुळं महायुतीमधील जबाबदार नेते मंडळींनी अशा प्रकारची वादग्रस्त वक्तव्य टाळावीत असं माझं या ठिकाणी प्रामाणिक मत आहे. धन्यवाद.